पालिकेच्या निर्माल्य कलश कृत्रिम तलावात आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलं श्री गणरायाचं विसर्जन. नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांनी आपल्या संकल्पनेतून श्री गणेश मूर्तीचं सुरक्षित विसर्जन करण्यासाठी शहरातील नागरिकांना गणरायाचं विसर्जनासाठी सुविधा उपलब्ध व्हावी आणि जलप्रदूषणाला आळा बसावा या उदात्त उद्देशानं नगर परिषदेच्या वतीनं नगर परिषद कार्यालयाच्या आवारामध्ये निर्मला कलश व कृत्रिम तलाव तयार करण्यात आलं असून 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला श्री गणरायाचं विसर्जन होतंय. नागरिकांनी श्री गणेश विसर्जन हे कृत्रिम तलावातच करावं असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांनी सर्व नगरवासियांना केलं होतं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आपल्या घरी स्थापन केलेले श्री गणरायाचे विधिवत पूजा आरती करून नगर परिषदेचे कृत्रिम तलावात श्री गणरायाचं विसर्जन केलं. नगर परिषद जळगाव जामोद मार्फत शहरात प्रथमच श्री गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी नगर परिषदेच्या आवारामध्ये घरगुती श्री गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली असून दुपारी 3 वाजेपर्यंत 15 ते 20 घरगुती श्रींचं विसर्जन झालं. नागरिकांचा या पर्यावरणपूरक उपक्रमास अत्यंत सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. शहरात नगर परिषदेचे मार्फत मिरवणूक मार्गावर सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करण्यासाठी दुर्गा चौक, जुना भाजी बाजार आणि HDFC बँकेच्या शेजारी अशा 3 ठिकाणी मदत कक्ष उभारण्यात आले असून तेथे नगर परिषदेचे प्रत्येकी 10 कर्मचारी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मिरवणूक मार्गाचा नकाशा वैद्यकीय पथकासह उपस्थित ठेवण्यात आले आहे. नगर परिषदेमार्फत संपूर्ण मार्गावर CCTV लावण्यात आलेले असून संपूर्ण मार्गावर विद्युत व्यवस्था करण्यात आली. अग्निशमन दल देखील तयार ठेवण्यात आले असून संपूर्ण मिरवणुकीसाठी फिरत्या जनरेटरची देखील व्यवस्था करण्यात आली. मुख्य मिरवणूक मार्गाच्या चावडीजवळील HDFC बँकेच्या शेजारी नगर परिषदेमार्फत मिरवणुकीत सहभागी सर्व पथकांचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात येत आहे.